गावठी पिस्टल बाळगणाऱ्या तीघांना अटक. मिरज शहर पोलीस ठाण्याची कारवाई. अटकेत खून, दरोडा या गुन्ह्यातील दोन आरोपींचा समावेश. रंगपंचमीच्या अनुषंगानं मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर हे पोलीस पथकासह पेट्रोलिंग करत असताना वाहनात बसलेल्या तिघांकडे देशी बनावटीचं पिस्तूल आणि तीन जिवंत काडतूस सापडल्याची घटना घडली आहे. कमानवेस जवळील फायर ब्रिगेड स्टेशन लगत असलेल्या चौकामध्ये फॉर्च्युनर गाडी, त्यामध्ये तीन इसम हे संशयास्पदरित्या थांबले असल्याचं पाहिल्यानंतर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या पथकानं वाहनाची झडती घेतली असता त्यांच्याकडे देशी बनावटीचे एक पिस्टल आणि तीन जिवंत काडतुसं आढळून आली. ताब्यात घेतलेले अक्षय बजरंग खोत वयवर्ष 29, अमर उर्फ संतोष जयराम खोत वयवर्ष 32, अविनाश बबन हरगे वयवर्ष 28 या तिघांना ताब्यात घेऊन मिरज शहर पोलिसात तिघांच्यावर गुन्हा दाखल केलाय. तिघे कवठे महांकाळ येथील असून फॉर्च्युनर वाहन, एक देशी बनावटीचं पिस्तूल व तीन जिवंत काडतुसं असा 27,14,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. यातील दोन आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर खून व दरोड्यासारखे गुन्हे दाखल असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्यासह डीबी पथकानं केली आहे.